बालोद्यानासमोरील मांडवी नदीपात्रात लवकरच सहावा कॅसिनो दिसणार असून त्याला परवानगी देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. हरियाणाचे माजी मंत्री गोपाळ कांडा यांच्या मालकीच्या MV lucky 7 या कंपनीचा हा कॅसिनो असेल. या कॅसिनोला मांडवी नदीत आणण्याचं आश्वासन राज्य सरकारनं सोमवारी उच्च न्यायालयाच्या गोवा खंडपीठाला दिलंय. MV lucky 7 casino जहाज हे हरियाणाचे माजी मंत्री गोपाळ कांडा यांच्या मालकीच्या गोल्डन ग्लोब प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं आहे. पणजी बंदरात प्रवेश करण्यासाठी परवानगी मिळावी अशी विनंती या कंपनीनं 19 मे रोजी बंदर कप्तानाकडे केली होती. या संदर्भात उच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार बंदर कप्तान खात्यानं सदर जहाजाची पाहणी करून त्यातील इंजिन आणि अन्य यंत्रणा सुस्थितीत असल्याचा अहवाल सादर केला. त्यानंतर न्यायालयानं याचिकादाराला स्वतःच्या जोखमीवर मांडवी नदीत कॅसिनो जहाजाला निर्धारित जागेत प्रवेश देण्याची परवानगी दिली होती. सध्या मांडवी नदीत 5 कॅसिनो जहाजं कार्यरत असून प्राईड ग्रुपचे 2 आणि डेल्टा कॉर्प कंपनीची 3 जहाज आहेत. सरकारनं कॅसिनो मांडवी नदीतनं हटवण्याचं अनेक वेळा जाहीर केलं असलं तरी आता सहाव्या कॅसिनोला यंदाच्या वर्षी परवानगी देण्यात आली आहे.